जिंतूर येथे आज दिनांक सहा जानेवारी रोजी जिंतूरच्या पत्रकार भवनमध्ये पत्रकार दिनानिमित्त बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली. सकाळी साडे अकरा वाजता दीप प्रज्वलन करून बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यात आलंय. पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख शकील उर्फ बबलू यांची सर्व पाहुण्यांचं शाल आणि हार आणि श्रीफळ देऊन स्वागत केलं आणि मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार एम ए माजिद आणि निहाल अहमद यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील व्यापारी रमण तोष्णीवाल, कोकडवार, काबरा सेठ, नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी श्री अनिल समिंद्रे, स्वच्छता निरीक्षक श्री सावंत, मंडळ अधिकारी प्रशांत राखे, महसूल विभागाचे पठाण साहेब आणि हे सगळे उपस्थित होते. शहरातील आणि ग्रामीण भागातील सर्व पत्रकार बांधव या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच दिनांक सात जानेवारी रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता जिंतूर येथील कन्याशाळेच्या मैदानावर आंतरराष्ट्रीय व्याख्याता श्री गौरी सावंत यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे, असे आमचे जिंतूरचे बातमीदार सालेह चौस यांनी कळवलं आहे. I B news Patoda.
यानंतर पत्रकार संघाचे अध्यक्ष शकील अहमद यांना मी विनंती करतो की त्यांनी येऊन प्रस्ताव. यानंतर कोरोना काळामध्ये अत्यंत उत्कृष्ट सेवा, कारण अनेक कर्मचारी हे सुट्ट्या घेऊन जात होता आणि
चौश इधर चौश.
आमचे यूट्यूबचे एन टी व्हीचे भेटलेला आहे आणि त्या बॉडीवर एम माजिद भाई यांचा या ठिकाणी उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली, त्याबद्दल त्यांचा सत्कार सन्मान करण्यात येत आहे.
चौश.
यानंतर घरच्या वतीने सत्कार सन्मान करण्यात येत आहे.
पत्रकार बांधवांना त्यांचे जे अस्त्र आहे म्हणजे एक पुष्पगुच्छ आणि एक भेट देऊन तालुका कार्यक्रमाला रूपरेषा किंवा आचारसंहिता अशी कुठलीही नाही, त्याच्यामुळं घरगुती कार्यक्रम आहे. सगळ्यांनी एकदम हसत खेळत या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. प्रमुख पाहुणेही सगळे घरचेच आहेत, त्याच्यामुळं औपचारिकता ही कुठलीही न बाळगता मी थोडंसं कार्यक्रमात बदल करून आमच्या ज्येष्ठ पत्रकार बांधवांचा इथं सन्मान राहिलेला आहे, मी त्यांचा सन्मान घेऊ इच्छितो. बोरीहून आलेले आमचे ज्येष्ठ पत्रकार आनंदजी मुरक्या यांना मी विनंती करतो, त्यांनी स्टेजवर यावं, त्यांचा सत्कार मान्यवर करतील.
या ठिकाणी अध्यक्षस्थानी आमचे मार्गदर्शक आहेत एम ए माजी सर यांचा अध्यक्ष म्हणून अगोदर सत्कार झालेला आहे. आणि जिंतूरचे दुसरे आमचे ज्येष्ठ पत्रकार आहेत श्री निहाल अहमदजी, यांचा मी शेवटी सत्कार घेईन, कारण ते वयाची त्यांची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आजपर्यंत निहालभाईनं आधुनिक सुविधांचा वापर करून पत्रकारिता जिवंत ठेवलेली आहे. यानंतर मी.